नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4926 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 175 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 1549 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 350 क्विंटल. किमान दर 1750 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 10,924 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1850 रुपये. पुढील बाजार समिती मंचर. आवक आहे 10,520 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2510 रुपये, सर्वसाधारण दर 1905 रुपये.